हॅलो, मी थोडक्यात माझा परिचय करून देतो. मी विठ्ठल रामदास शेळके, राहणार आलमगाव. माझं मी पहिली ते चौथी आलमगावला माझं शिक्षण झालं. सहावीचं शिक्षण कवडगावला आणि सातवी ते सॉरी आठवी ते दहावी माझं छत्रपती संभाजी विद्यालय वाकुळणी इथे माझं शिक्षण झालं. नंतर मी 11वी 12वी मत्स्योदरी महाविद्यालय अंबड. त्याच्यानंतर माझं MBBS Vaishampayan medical college Solapur आणि माझं जे MD anaesthesia हे घाटी संभाजीनगर इथनं माझं शिक्षण पूर्ण झालं. मला काही प्रसंग आहे जे मी आपल्या शाळेत असताना अनुभवले, ते मला थोडेसे शेअर करायचे आहे तुमच्यासोबत. मी आलमगावचा असताना वाकुळणीला शाळेत का, तर या प्रश्नाचं उत्तर असं होतं की माझे वडील आणि आमचे काका यांचे शेतीच्या वादामधनं भांडणं झाले आणि त्या भांडणामुळं आम्हाला गाव सोडावं लागलं आणि मी कवडगावला आमचे मामा होते रामकिसन गवार, त्यांच्याकडे आम्ही शिफ्ट झालो. त्याच्यानंतर आठवीत असताना मी सगळे मुलं आठवीचे क तुकडीत होते, मीही क तुकडीमध्ये ॲडमिशन घेतलं. तर क तुकडीमध्ये ॲडमिशन घेतल्याच्या नंतर आमच्या वेळेस क तुकडीचा असा दरारा होता की त्या तुकडीला शिक्षक लोक कोणीच घ्यायला तयार नसायचे. त्यामुळं मी एक वर्ष बघितलं की या तुकडीला मुलंही आमचे एकदम मस्त होते. कवडगाव, कोळघर, देशगाव आणि चिकनगाव या गावचे मुलं होते, ते एकदम मस्त बिंदास्त असायचे. त्यांना काही म्हणजे एवढं एन्जॉय करत शिक्षण करायचे. तर मी आठवीला एक वर्ष काढलं, पण आता माझी परिस्थिती थोडीशी वेगळी होती. माझे वडील कवडगावला सालानी होते, कारण आम्ही गाव सोडल्यामुळं माझ्या वडिलांना सालदारकी करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता, उदरनिर्वाहासाठी सालदारकी करण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे मी बाकी मुलांसारखं तिथं राहू शकत नव्हतो. मला काहीतरी करायचं होतं, काहीतरी शिक्षणातून घडायचं होतं. म्हणून मी आठवीत बघितलं की मुलं आमचे मस्त आहे, टीचर पण मस्त आहे. नंतर मी सर तुम्हाला आठवत असेल किंवा नसेल सर, पण मी एक प्रसंग सांगतो. मी नववीमध्ये असताना अ तुकडीमध्ये जाऊन बसलो होतो सर, अ तुकडीमध्ये. आणि त्यावेळेस मोमीन सर अ तुकडीला क्लास टीचर होते आणि क तुकडीला सुटे सर होते. तर प्रसंग असा आहे सर की मी कुणाला न सांगता अ तुकडी जाऊन बसलो. त्याच्यानंतर सुटे सरांनी हे केली की त्यांना कळालं की हा विद्यार्थी कुणाला न विचारता अ तुकडीत जाऊन बसला. मग मी तुमच्याकडे सर तक्रार केली आणि तुम्ही मला ऑफिसमध्ये बोलून घेतलं. खरंच सर तुम्ही होतात आम्हाला शिकायला, मी सांगतो सर की तुम्ही होतात, तुम्हाला जरी वाटत असेल तरी होतात, मी त्याचा साक्षीदार आहे. तर झालं असं की सरांनी मला बोलावलं आणि विचारलं का तू क तुकडी सोडून अ तुकडीमध्ये जातो? तर माझं उत्तर होतं की सर आमच्याकडं मरकड सर आम्हाला इंग्लिश टीचर होते. सर आता नाही आहे तरी मी असते तरी मी फ्रँकली बोललो असतो. आज काय आता सर मला मारलं तरी हरकत नाही. पण सरांनी सांगितलं की म्हटलं सर मरकड सर जे इंग्लिश शिकवतात त्या पद्धतीने मला कळत नाही आणि त्यामुळे सर मी अतुकडीमध्ये जातो आहे सर. तर सरांना त्यावेळेस राग आला, हरकत नाही सर. सरांचा स्वभाव एवढा स्ट्रिक्ट आहे की आजही मला सरांकडं भेटायला एवढी भीती वाटते की मी आज किती म्हणजे भरपूर ऑपरेशन करतो, खूप स्ट्रेसफुल सिच्युएशन असते, तिथंही मला भीती वाटत नाही. पण आज इथं आल्या आल्या मला एवढी भीती वाटली की सरांसमोर मी आज कसं बोलणार. तर ती प्रती एकदम प्रचंड भीती माझ्या मनात होती. सरांनी मला त्यावेळेस सांगितलं, हे बघ तू अभ्यास कर, सरांना कळत नाही तर तू सरांना परत परत विचार आणि तू क तुकडीमध्ये राहा, अन्यथा तुला मी TC काढून शाळेतनं काढून टाकेल. सरांचा स्वभाव स्ट्रिक्ट होता, त्याच्या बाबतीत नाही. मी त्याचा मला पुढे फायदा काय झाला तेही सांगतो. मी नंतर कंटिन्यू क तुकडीत बसलो. क तुकडीमध्ये खरात सरांचा एक लेक्चर होतं, सरांना आठवत असेल कदाचित की सरांनी मला उभा केलं होतं आणि सर म्हटले की हे बघ शेळके, तुझ्यात जर जिद्द आणि मेहनत करायची तयारी असेल ना तर तू क तुकडीमध्ये राहूनही या शाळेतून पहिला येऊ शकतो. आणि त्या एका वाक्यावरती मी विश्वास ठेवून क तुकडीमध्ये मी पुढे माझा प्रवास केला. तर आणि नंतर मरकळ सरांनीही त्याच्यानंतर मेहनत घेतली, सरांनी पण चांगल्या पद्धतीने शिकवलं. माझे बंधू माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठे होते, प्रकाश शेळके, ते सध्या शिक्षक आहे, पण ते माझे पहिले गुरु. तर ते मला जिथं अडचण असायची ते पहिलीपासनं तर आतापर्यंत मला काही अडचण आली तर ते माझ्या अडचणीचं सोल्युशन देतात. तर त्यांनी मला इंग्लिशमध्ये भरपूर मदत केली आणि मी आपल्या वाकुळणीमधनं पहिला नाही आलो, पण एका मार्कामुळं दुसरा आलो होतो.
मला 555 होते आणि उमेश गिरी अ तुकडीचा त्याला 556 होते. त्या एका मार्कामुळं मी दुसरा आलो. सांगायचं तात्पर्य एवढंच की सरांनी जे सांगितलं की तुझ्यात जर जिद्द आणि मेहनत असेल तर तू क मध्ये राहूनही पहिला येऊ शकतो. पण ठीक आहे, तिथं मी पहिला नाही आलो, हरकत नाही. पुढे चालून मग मी 11वी सायन्सला ॲडमिशन घ्यायचं माझं ठरलं. तर 11वी सायन्सला मी ज्यावेळेस मत्स्योदरी कॉलेज अंबडला गेलो, तिथं लहाने सर आहे फिजिक्सचे. लहाने सरांनी मला ॲडमिशन नाकारलं, <laughs> कारण मी त्याचा ते कशामुळं तर त्याच्या पाठीमागं असं कारण होतं की मी पहिले मत्स्योदरी कॉलेज जालना इथं आर्ट्स घेतलं होतं. आमच्या गावातली मुलं जे आहे ते सगळे आर्ट्सला गेले, म्हणून मी पण आर्ट्सला घेतलं. मला आर्ट्स याच्यामुळं घ्यायचं होतं की 11वीला शाळेत जायची गरज नाही, फक्त 12वीला जायचं, पास व्हायचं, D.Ed.ला वगैरे नंबर लागायचा, शिक्षक व्हायचं. जे की माझे बंधू होते ते तेच करत होते, म्हणून त्यांनी मला त्यांच्या पद्धतीने हे करायचा प्रयत्न केला. पण मी मत्स्योदरी कॉलेज जालन्याला माझ्यासोबतचे गावातले मित्र होते, ते त्यांनी आम्ही सोबत ॲडमिशन घेतलं. पुढं असं झालं की ते ॲडमिशन झाल्याच्यानंतर मी एक महिना तिथं गेल्यावर असं कळालं की नाही, आर्ट्सला पण इथं रेग्युलर करावं लागतं. मग मी परत 2 महिन्यांनी विचार केला, जर मला आर्ट्समध्ये जर रेग्युलर करायची वेळ येत असेल तर मग मी सायन्स का नाही घ्यायचं? तर मी पहिला विद्यार्थी असेल जो डॉक्टरकीमध्ये असेल की MBBS होणारा, की जो आर्ट्समध्ये शिकून सायन्स घेऊन MBBS झाला. तर मी 2 महिन्यानंतर जालना मत्स्योदरीला, तिथं ग्रँट नव्हतं सर त्यावेळेस, तर सायन्सला ग्रँट नसल्यामुळं तिथली फीस जास्त होती. 2-2.5 हजार फीस समथिंग होती त्यावेळेस. तर त्या 2,500 फीस माझे वडील भरू शकत नव्हते, म्हणून मी अंबड मत्स्योदरीचे कटारे सर यांना फोन केला आणि सरांना सांगितलं की सर, मी एकदम गरीब परिस्थितीतून आलेलो आहे सर आणि मला माझ्याकडं फीस भरण्यासाठी पैसे नाही, म्हणून मी अंबडला ॲडमिशन घेऊ इच्छितो. तर सरांनी मला त्यांची सिग्नेचर करून 1 रुपयाही फीस न घेता ॲडमिशन दिलं होतं. आणि त्याच्यानंतर मी ज्यावेळेस लहाने सरांकडे ॲडमिशन घेण्यासाठी गेलो तर लहाने सरांनी मला ॲडमिशन नाकारलं, म्हणजे नाकारलं की तू 2 महिने लेट झाला आहे म्हणे, 2 महिन्यानंतर आमची ऑलरेडी बॅच चालू झाली आणि हे जे पर्सेंटेज आहे म्हणे, हे 74पैकी तुझे किती म्हणे, मला माहिती आहे म्हणे तू वाकुळणीमधनं आला आहे, वाकुळणीत गोलटगाव सेंटर असतं, हे सगळं मला माहिती आहे म्हणे, तुझे किती आहे ते मला सांग म्हणे, हे 74 दिसते म्हणे मला. मी म्हटलं सर, ते सेंटर जरी वाकुळणी असलं तर त्या 74पैकी 74 माझे आहे म्हटलं, कारण माझा भाऊ मला एकच म्हटला होता सर की तुला 74च्या ऐवजी 80 जरी पडले तरी मी खुश नाही आणि तुला जर 60 पडले आणि तुझ्या मनाचे जर ते 60 पडले तर मी त्यात आनंदी आहे. आणि त्या एका वाक्यामुळं मी एक एक सुद्धा कॉपी केली नाही सर. माझ्या तुकडीत कदाचित असतील मुलं. मी परीक्षेमध्ये पहिलाच पेपर इंग्लिशचा, मराठी होता, पहिल्या पेपरला मरकड सर माझे इनव्हिजिलेटर, म्हणजे कॉपी न करता मी पास होणार, भलेही मला 60 पडले तरी पास होणार. अक्षरशः मी परीक्षेच्या दिवशी रडायचो की बाकी मुलांना विचारायचो, विशाल होता, अनिरुद्ध होता, तुम्ही आज किती पेपर सोडला? तर ते सगळे सांगायचे आम्ही 80-90 मार्काचा, पण मी माझं काही ना काही राहिलेलंच असायचं. पण मला तेव्हा एक गोष्ट कळाली की जेव्हा तुम्ही मनाने लिहिलेलं असतं, भलेही तुमचे 10-20 मार्काचा पेपर रिकामा जरी सुटला तरी मार्क्स शेवटी तुम्हाला जास्त पडतात. आणि माझा दुसरा नंबर तिथं वाकुळणीमधनं आला. आणि नंतर माझा खरा जो प्रवास आहे, MBBS हे सगळ्यांना माहिती आहे, MBBSला लागणं हे किती अवघड काम असतं. हा खडतरीचा प्रवास मी कसा केला याची खूप मोठी हे आहे सर. पण मी आता सध्या एवढंच बोलू इच्छितो की सरांचं जे स्ट्रिक्टनेस होतं की सर म्हटले म्हणजे ते करायचं, आणि त्या भीतीमुळं सर मी खूप अभ्यास केला आणि दहावीमध्ये दुसरा आला. नंतर MHCET जी परीक्षा असते MBBSची, ती MBBSच्या परीक्षेला जवळजवळ 1.5 लाख मुलं बसतात आणि त्या 1.5 लाखामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातून 1000मध्ये यायचं असतं. त्या 1.5 लाखामध्ये 1000मध्ये आला तर तुम्हाला गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन भेटतं, अन्यथा तुम्हाला काहीच नाही. तर मी लातूरला CETची तयारी केली आणि महाराष्ट्रातून 464वा माझा रँक नंबर होता. हालाकी म्हणजे मी त्यावेळेस जालना जिल्ह्यातून दुसरा होतो. आणि हे सगळं शक्य झालं की त्याची जी पायाभरणी जी आहे आणि अभ्यास करायची जी सवय मला त्या शालेय जीवनात लागली, त्यामुळे सगळं काही शक्य झालं. आणि आता सध्या मी MD anaesthesia, MBBS MD anaesthesia करून वैद्यकीय महाविद्यालय जालना इथं कार्यरत आहे. तिथलं भूलतज्ञ डॉक्टर्स म्हणून मी तिथं काम करतो आहे. माझी वाईफ प्रतिभा मुळीक ही जाफराबादमध्ये तालुका आरोग्य अधिकारी आहे. ती MBBS MD तिचंही कंप्लीट झालेलं आहे. सांगायचं एवढंच की आयुष्यामध्ये जर तुम्ही प्रयत्न केले, हार्डवर्क केलं आणि तुम्ही जर जिद्द ठेवली तर तुम्ही आज कुठल्याही पातळीवरती असाल तरी तुम्ही नक्की आयुष्यात यशस्वी होतात. एवढं बोलून मी माझं संपवतो. धन्यवाद सर.